आधीच वाल्मिक कराड या प्रकरणामुळे गोत्यात आलेल्या धनंजय मुंडे यांची न्यायालयानं सुद्धा आता झोप उडवले. शिंदे सरकारच्या काळात कृषी मंत्री असणाऱ्या धनंजय मुंडेंनी कृषी साहित्य खरेदीच्या धोरणात पैशांचा घोळ घातला असून या संबंधीची याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये दाखल करण्यात आली होती. न्यायालयानं सरकारकडे या कृषी साहित्य खरेदीच्या घोळाचं 2 आठवड्यात स्पष्टीकरणही मागितल्यामुळं धनंजय मुंडे यांचा पाय आणखीनच खोलात शिरलाय. वाल्मिक कराडमुळं आधीच आपलं मंत्रिपद धोक्यात आलेलं असताना बरोबर त्याच टायमिंगला आता हे नवं प्रकरण देखील चर्चेत आल्यामुळं मुंडेंच्या मंत्रिपदावर आता अखेरचं आभाळ आलंय. कृषी साहित्य खरेदीचा हा घोटाळा नेमका आहे तरी काय? धनंजय मुंडे यांच्याशी हे प्रकरण नेमकं कसं जोडलं जातंय सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं याआधी शिंदे सरकारमध्ये कृषी मंत्री असताना धनंजय मुंडे यांनी घेतलेल्या एका निर्णयावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. युतीचं पहिलं फडणवीस सरकार सत्तेत आल्यानंतर 2016 मध्ये devendra fadnavis यांनी कृषी साहित्य खरेदीसाठी DBT योजना सुरू करण्याचा धोरणात्मक निर्णय घेतला होता. म्हणजेच काय, तर योजनेसाठी लाभार्थी म्हणून निवडण्यात आलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट पैसे टाकले जात असत. मात्र शिंदेंच्या नेतृत्वाखाली महायुती सरकार सत्तेत आलं आणि कृषी मंत्री पदाची धुरा धनंजय मुंडे यांच्या खांद्यावर आली. तेव्हा 2023 मध्ये मुंडे यांनी DBTचा हा निर्णय परस्पर बदलला आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट पैसे न टाकता krushi pump खरेदी करून शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय घेतला. या योजनेसाठी राज्य सरकारनं 103 कोटी रुपयांचा निधी देखील मंजूर केला होता. पण हा कृषीसाठी लागणारा पंप खरेदी करण्यापासून ते थेट शेतकऱ्यांच्या हातात जाईपर्यंत बराच मोठा पैशांचा घोळ झाला असल्याचं अनेक माहिती अधिकार कार्यकर्त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी या प्रकरणाचा छडा लावायला सुरुवात केली आणि जनहित याचिका दाखल करण्यात आली. या याचिकेतील माहितीनुसार कृषी साहित्य खरेदी घोटाळा झाला. बाजारात स्वस्त असलेले साहित्य जास्त रक्कम देऊन खरेदी करण्यात आलं. 12 मार्च 2024 रोजीच्या परिपत्रकानुसार बॅटरीवर चालणारा स्प्रे पंप खरेदी करण्यासाठी 1500 रुपये प्रतिपंप या दराने 80.99 कोटी रुपयांचा निधी देण्याचं ठरलं होतं. मात्र कृषी विभागानं तब्बल 3,03,507 पंप हे 104 कोटी रुपयांना खरेदी केले. याचिकेत करण्यात आलेल्या दाव्यानुसार सरकारला एक पंप हा 3425 रुपयांना मिळाला. खरं तर यवतमाळ सारख्या एखाद्या कृषी साहित्य खरेदी दुकानात सुद्धा हाच पंप 2650 रुपयांना मिळतो. सरकारनं एकदाच एवढी मोठी खरेदी केली असेल तर त्याला त्या पंपावर देखील सवलत मिळणार असल्यानं हा पंप जसा आणखीन स्वस्त मिळायला हवा होता. मग असा असतानाही प्रत्येक पंपामाग बाजारभावापेक्षा 800 रुपये जास्त देऊन खरेदी का करण्यात आली हा मुख्य प्रश्न या निमित्तानं विचारला जातोय.
याचिका दाखल करणाऱ्या राजेंद्र पात्रे यांनी तर एवढी महागाईतली खरेदी करून देखील शेतकऱ्यांना दर्जाहीन कृषी साहित्याचा पुरवठा झाला असल्याचा गंभीर आरोप देखील केलाय. कृषी विभागातील अधिकाऱ्यांनी या प्रकरणात कोट्यावधी रुपयांचा घोटाळा केला असल्याचं त्याचं म्हणणं आहे. वकील शंतनू घाटे यांनी देखील या प्रकरणाची अधिकची माहिती दिली. खरं तर या खरेदीची माहिती घेण्यासाठी माहितीच्या अधिकाऱ्यांच्या अंतर्गत आम्ही पत्रव्यवहार देखील केला होता, मात्र माहिती देण्यास प्रशासनानं टाळाटाळ केली. कृषी विभाग आजही माहिती देण्यास टाळाटाळ करत आहे. कृषी विभाग आजही माहिती देण्यास टाळाटाळ करत आहे. दुसऱ्या बाजूला या खरेदीसाठी आयुक्तांनी एक सूचना देखील केली होती की इतक्या किमतीत कृषी साहित्य खरेदी करू नका, मात्र कृषी विभागानं त्याकडे सुद्धा दुर्लक्ष केलं. त्यामुळं मंत्री धनंजय मुंडे यांनी कोणत्या नोटिशीवर अथवा आधारावर ही खरेदी केली आणि या खरेदीला मंजुरी दिली तेच कळायला मार्ग नाहीये. थोडक्यात डीबीटीची साधी सोपी योजना ती ही devendra fadnavis यांनी राबवलेली असतानाही धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना ती बंद करतात. नंतर कृषी साहित्य थेट बाजारातून खरेदी करून शेतकऱ्याला वाटप करतात, पण मग या सगळ्यात घोळ घालून ठेवतात, असा एकूणच या याचिकाकर्त्यांचं म्हणणं आहे. या सगळ्या प्रकरणावर सुनवाई झाल्यानंतर आज मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं मुंडे कृषी मंत्री असताना कोणत्या आधारावर त्यांनी कृषी साहित्य खरेदी करण्याच्या धोरणात बदल केले असा प्रश्न उपस्थित केलाय. इतकंच नाही तर पुढील 2 आठवड्यात या संदर्भात स्पष्टीकरण देखील मागितलंय. त्यामुळं परळीत सुरू असणाऱ्या नाट्यमय घडामोडी, सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराड याला झालेली अटक, या सगळ्या गॅटमॅटमध्ये आधीच मंत्रीपद काढून घेण्याची मागणी जोर धरत असताना आता त्यात शेतकऱ्यांच्या कृषी पंप खरेदीत घोटाळा केल्याचं हे नवं प्रकरण समोर आल्यामुळं मुंडे यांच्या अडचणीत नक्कीच वाढ होऊ शकतात. सरपंच संतोष देशमुख आणि वाल्मिक कराड या प्रकरणात थेट संबंध नाही असं सांगून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या मुद्द्यावरून सावरासावर केली जात होती. मात्र आता थेट कृषी पंप खरेदीच्या प्रकरणात थेट धनंजय मुंडे यांचं नाव समोर आल्यामुळं विरोधक हे प्रकरण आणखीनच लावून धरू शकतात. अगदी स्पष्ट सांगायचं झालं तर धनंजय मुंडे यांचा राजीनामा देखील हे कारण पुढे करून devendra fadnavis घेऊ शकतात. पण हा तर झाला सगळा शक्यतांचा खेळ. बाकी तुम्हाला काय वाटतं? खरंच वाल्मिक कराड नंतर आता कृषी साहित्य प्रकरणात पैशांचा घोळ झाल्याचं समोर आल्यानंतर फडणवीस सरकार धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेईल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.